राजकारण हे तत्वांसाठी, लोकसेवेच्या प्रेरणेने आणि समाजहितासाठी असावं अशी अपेक्षा अनेकांची असते. मात्र सध्याच्या आणि गेल्या काही वर्षांमधील राजकीय परिस्थितीवर नजर टाकली तर हीच तत्व खुंटीवर टांगून काही नेते सत्ता आणि सत्ताधाऱ्यांच्या जवळ जाण्यासाठी आकांताने धावत असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. पक्षांतर, गुप्त भेटी, संपर्कात असल्याच्या चर्चा आणि शिवाय अजितदादा आणि एकनाथ शिंदेंचं बंड तर आपल्या डोळ्यासमोर आहेच. हे सगळं सत्तेच्या हव्यासाचं उदाहरण बनून राहिलंय. सध्या सत्तेच्या बदल्याने फावलेली पदं अनेकांच्या वाट्याला आलेत. यातूनच एक गोष्ट स्पष्ट अधोरेखित होतीये, ती म्हणजे सत्तेसाठी राजकीय सौदेबाजी आता नॉर्मल झालीय. कधी काळी कार्यकर्त्यांशी बांधिलकी, विचारधारा, संघर्ष हे घटक पक्षात टिकण्याचं कारण असायचं. मात्र आजच्या घडीला विचारधारा ही केवळ बोलण्यापुरती आणि सत्ता हेच अंतिम लक्ष झालंय. असंच काहीसं घडतंय vishal patil यांच्यासोबत. vishal patil म्हणजे तत्ववादी आणि पक्षाशी एकनिष्ठ असणारं नाव. बरं, पहिल्यापासूनच त्यांच्या घराण्याची Congress सोबत असणारी नाळ सर्वांनाच माहिती आहे. पण काही दिवसांपूर्वी त्यांनीच मंत्रिपदाची आणि सत्तेत जाण्याची इच्छा उघडपणे बोलून दाखवली आणि आता सगळ्या प्रकरणात अजून एक ट्विस्ट आलाय. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने सांगली डिजिटल मीडियाचं राज्य अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाचं उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते झालं होतं आणि या उद्घाटनात प्रसंगी सांगलीचे खासदार vishal patil, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, संजय भोकरे हे देखील त्यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी बोलताना vishal patil यांनी एक मोठं विधान केलं होतं. या कार्यक्रमात जयकुमार गोरे देखील उपस्थित होते आणि हाच मुद्दा काढत विशाल पाटलांनी म्हटलंय की जयकुमार गोरे इथे आलेत, ते आपले जावई आहेत, त्यांची सासरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लावून आहे. योगायोग असा की ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले, मी देखील अपक्ष निवडून आलोय. मी आता परत काँग्रेसमध्ये जाईन किंवा कोणाच्या तरी पक्षात जाईन, पण कुठंतरी पुढे जाऊन आम्हाला मंत्रीपद मिळावं अशी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात व्हावी अशी मी अपेक्षा करतो, असं vishal patil यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं. शिवाय राजकीय प्रवास हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघातली कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागतं. पण त्यांनी पक्षापलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत एखादा सदस्य जर काही वर्षांपूर्वी त्यांच्या संपर्कात आला असेल तर त्यालाही माझा भाऊ आज या ठिकाणी मंत्री झालेला आहे असंही vishal patil यांनी त्यावेळी म्हटलं होतं. त्यांच्या या बोलण्याने सगळीकडेच खळबळ उडाली होती. उपस्थितांनी देखील भुवया उंचावल्या आणि vishal patil मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत अशा चर्चा राज्यभर रंगल्या. अर्थात vishal patil हे सध्या काँग्रेसमध्ये पण नाहीयेत, पण ते काँग्रेस सोबत आहेत हे सर्वांनाच माहिती आहे आणि भविष्यात काँग्रेसलाच vishal patil साथ देणार हे देखील निश्चित होतं. अशी स्थिती होती कारण त्यांच्या कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर त्यांचे पूर्वीपासूनच काँग्रेस सोबत घनिष्ठ संबंध होते. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी गेलं असून आता यावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया देताना देखील गुगली टाकली आहे, ज्याची चर्चा अवघ्या राज्यभर गाजली. विशाल पाटलांना भाजपकडून पक्षात येण्याची ऑफर आली असल्याची चर्चा आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून खासदार vishal patil अपक्ष म्हणून निवडून आले. त्यांनी काँग्रेसला आपला पाठिंबा दिला असून ते लोकसभेत काँग्रेसचे शंभरावे खासदार आहेत. पण त्यांच्या भाजप प्रवेशासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री chandrakant patil यांनी चंग बांधला असून एक नाही तर तीन तीन वेळा vishal patil यांना भाजपची ऑफर मंत्री पाटील यांनी दिली आहे अशी माहिती मिळते. याच पार्श्वभूमीवर जयंत पाटलांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता ते म्हणाले, ऑफर दोन प्रकारच्या असतात. पहिला प्रकार म्हणजे खरंच बोलवून ऑफर दिली जाते, ज्याची माहिती बाहेर कळत नाही. दुसरा प्रकार म्हणजे उगाच बाहेर ऑफर देऊन चर्चा घडवत राहायची असते, त्याचा काहीच उपयोग होत नाही. सध्या अशीच चर्चा vishal patil यांच्यासोबत राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण vishal patil हे अपक्ष निवडून आले असून त्यांना विविध पक्ष बोलवतायत, ते बोलवतच राहणार, यामुळं कुठं जायचं हा त्यांचा प्रश्न आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. हे सर्व जरी असं असलं तरी स्वतः vishal patil यांनीच सत्तेत जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळं खरंच त्यांना जर भाजपकडून काही ऑफर आली असेल तर ते सत्तेत जातील का हेच पाहणं सध्या तरी महत्त्वाचं असणार आहे. कारण त्यांचे दादा वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तर वडील प्रकाश बापू पाटील यांनी सांगली मतदारसंघाचं पाच वेळा प्रतिनिधित्व केलंय. वसंतदादा पाटील हे काँग्रेसमधील अत्यंत प्रभावी नेते, महाराष्ट्रात शेती, सिंचन आणि सहकार क्षेत्रात अमूल्य योगदान देणारे नेते. त्यांचा काँग्रेसशी असलेला दृढ संबंध हा vishal patil यांच्या राजकीय प्रवासाचा पाया मानला जातो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत vishal patil यांना काँग्रेसकडून उमेदवारी नाकारण्यात आली, पण तरीही त्यांनी काँग्रेस सोडली नाही, ते अपक्ष लढले, पण काँग्रेस विरोधात गेले नाहीत. उलट त्यांनी निवडणुकीत विजयी झाल्यानंतर थेट काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे पाठिंबा पत्र सादर केलं, ज्यामुळे काँग्रेसच्या खासदारांची संख्या शंभरवर पोहोचली. यानंतर ही फक्त राजकीय बातमी नाही तर एका घराण्याच्या निष्ठेचा आणि विचारधारेच्या नात्याचा पुरावा आहे अशा बातम्या बऱ्याच माध्यमांमध्ये पाहायला मिळाल्या. पण आता विशाल पाटलांनी जर भाजपसोबत जायचा निर्णय घेतला तर नक्कीच त्यांच्या विरोधात जनमत तयार व्हायला वेळ लागणार नाही. पण खरं तर आजच्या परिस्थितीत सत्तेच्या हव्यासानं राजकारणाचं तोंड वाकडं केलंय. पक्ष म्हणजे आता राजकीय सुविधा केंद्र झालंय आणि नेता म्हणजे डील करणारा एजंट. यावर तोडगा म्हणजेच जनतेची जागरूकता महत्त्वाची आहे. जेव्हा मतदार सत्तेच्या हव्यासानं वागत असलेल्या नेत्यांना नकार देतील तेव्हाच खरं राजकीय शुद्धीकरण होईल असं म्हणायला हरकत नाही. याबद्दल चर्चा देखील होत आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? vishal patil भाजपची ऑफर स्वीकारतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.